Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
असा प्रश्न होता की तरुण मुलांना काय करायचं, म्हणजे एज्युकेशन एवढं महाग झालेलं होतं की म्हणजे मुलांना मार्क्स चांगले यायचे, पण कुठल्या कॉलेजला ऍडमिशन घ्यायचं म्हणलं की फीस नाही परवडायची. मग तशा तशा वेळेला बँक ऑफ महाराष्ट्र किंवा कुठल्याही नसल्याही बँकेतर्फे एज्युकेशन लोनची सुविधा होती. पण ही माहिती कुठल्याच म्हणजे कॉलेजमध्ये म्हणा किंवा म्हणजे माध्यमिक शाळेमध्ये जाऊन कोणी द्यायला तयार नाही. मग त्यावेळेला आम्ही कॉलेजच्या प्रिन्सिपॉल वगैरे साहेबांना भेटून वगैरे करून ही माहिती सांगत होतो. मग एखाद्या वेळेला मग ते असे प्रॅक्टिकल येऊन, सर तुम्हीच येऊन सांगा म्हणजे डिटेल. मग त्यावेळेला मग आम्ही म्हणजे 12वीच्या मुलांना वगैरे किंवा मेडिकलला किती लोन मिळू शकते, टक्केवारी मिळाली तर कुठल्या कॉलेजची किती फीस आहे काय नाही आणि बँक लोन किती देऊ शकते, हे सांगितल्यामुळे लोकांचा थोडासा उत्साह वाढला त्याच्यामध्ये. मग आता प्रत्येक जण मग मेडिकलला पाठवा किंवा इंजिनिअरिंगला पाठवा. नाहीतर अगोदर कसं होतं की फक्त 12वी झाला, डीएड करा, नोकरी करा, ही धारणा होती. पण आता परिस्थिती बदलत गेली. हे आम्ही जेव्हा म्हणजे प्रत्येक ग्रामीण भागात जाऊन मी सांगत होतो प्रत्येकाला की बा तुम्ही आपला मुलगा डॉक्टर व्हायला पाहिजे, इंजिनियर व्हायला पाहिजे, असे स्वप्न बाळगा. म्हणून स्वप्न मोठी बघा, छोटी स्वप्न बघू नका. डीएड वगैरे करायचं, मास्तर झालं, पुरे झालं, ठीक आहे, शिक्षक हा म्हणजे खूप मोठी पदवी आहे ही सुद्धा. पण आता कसं आहे की सध्या आपल्याला गरज आहे डॉक्टर लोकांची, कारण का ग्रामीण भागात सुद्धा आजकाल डॉक्टर लोक भेटत नाहीत. आणि म्हणजे सर्वांचं जे काही आरोग्य आहे ते चांगलं म्हणजे सुधारण्यासाठी वगैरे डॉक्टर लोकांची खूप आवश्यकता असल्यामुळे मेडिकल लाईन तुम्ही स्वीकारा. ज्यांना कुणाला इंटरेस्ट आहे इंजिनिअरिंगमध्ये ते तिकडे जाऊ शकतात, किंवा MBA सारखं असेल, कॉम्प्युटर असेल, डिप्लोमा वगैरे, त्याच्याकडे सुद्धा बँक तुम्हाला लोन देते. हे भीती जी एक होती ते आपण काढून टाकल्यामुळे प्रत्येक मुलगा बँकेतून चौकशी करू लागला की सर आम्हाला इतक्या टक्केवारी आहे, मग आम्हाला लोन मिळू शकते का? मग असे माझ्या हाताकडून बरेचसे डॉक्टर्स तयार झाले, इंजिनियर्स तयार झाले. डॉक्टर प्रत्येक वेळेला पास झाला की ते माझ्याकडे येऊन पेढे वगैरे द्यायचे, सर मी यावर्षी फर्स्ट क्लास झालो, सेकंड इयरला आलो, पुन्हा पास झालो, मग आता डॉक्टर म्हणून MBBS आलो. की मला किती असं म्हणजे असं समाधान वाटायचं की बा आपण जॉब करतोय, पण समोरच्या व्यक्तीकडून जर समाधानकारक जर असं उत्तर मिळालं की बा हे म्हणजे बँकेमुळे झालं माझं, तर आम्हाला बी थोडंसं म्हणजे असं भरून आल्यासारखं वाटायचं. खरंच गड्या आपण बँकेत राहून काहीतरी सुविधा आपण देण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि त्या या काही ज्या काही महिला बचत गटाची वगैरे योजना होत्या त्यावेळेला कमीत कमी 50,000 रुपये असं प्रत्येक बचत गटाला लोन वगैरे द्यायचं. मग त्यावेळेला पापड उद्योग असेल किंवा पत्रावळीसारखे उद्योग असेल, अशा बऱ्याचशा महिला बचत गटांना आपण सक्षम केलेला आहे. त्याच्यातून बऱ्याचशा लोकांनी आपापल्या जे काही धार्मिक कार्यक्रम असतील, लग्नासारखे कार्यक्रम असतील, ते ते त्यांनी पूर्ण केले. त्याच्यामुळे प्रत्येक गल्लीमध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये आज मला नावानिशी ओळखले जाते. फक्त हे म्हणजे मी नाव व्हावं म्हणून केलेलं नव्हतं, पण एक सेवा म्हणून प्रत्येक जण सेवा करते. चला बा, आपल्या रविवारी मला कुठलं व्यसन नव्हतं, काही नव्हतं, त्याच्यामुळे मी भरपूर वेळ घरी देऊन सुद्धा समाजामध्ये जाऊन देत होतो. समाजाची मिटिंग घेणं, समाजाच्या मुलांना मार्गदर्शन करणं, मुलांना मुलींना वगैरे, म्हणजे वाईट व्यसनापासून दूर राहा आहे. ह्याच्यात सुद्धा आम्ही बऱ्याच वेळ क्लासेस असं म्हणजे कोचिंग क्लासेस सारखे घेतलेले. त्यातून काय झालं, मुलं मुली एक चांगल्या मार्गाला लागले आणि त्याच्यातून हे जे रेकॉर्ड होत होतं प्रत्येक ठिकाणी, कामगार असतील, गरीब जे लोक असतात, कामगार वर्ग, त्यांना स्वतः उदरनिर्वाह करण्यासाठी असं पुरेसं हे करा, मग त्यांना बचत करायची सवय लावली आम्ही. त्यांच्या माध्यमातून त्यांचे RD सारखे अकाउंट्स असं बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये ओपन करून घेतले आणि जेणेकरून त्यांना त्यांच्या मुलीच्या लग्नामध्ये वगैरे त्याचा फायदा झालेला असेल. अशा प्रकारे एक तर बचतीची सवय लावून दिली, कर्ज वेळेवर म्हणजे फेडण्याची त्यांना प्रक्रिया समजावून सांगितल्यामुळे लोक 50,000 घेतले, नंतर लाख रुपये घेतले. आज मला आठवते 25,000 मी पहिल्यांदा कर्ज म्हणजे एका व्यक्तीचं मंजूर करून दिलं होतं, मी नाव नाही सांगत तुम्हाला आता याच्यामध्ये. तर आज ती व्यक्ती आज 4 करोडचं फायनान्स आहे त्याच बँकेमध्ये. हे काय झालं की ती व्यक्ती सदैव म्हणजे रेग्युलर मध्ये राहिली, त्यांनी स्वतःचाही म्हणजे विकास झाला आणि बँकेला पण चांगल्या प्रकारे चांगला बिझनेस मिळवून दिला. तर सगळ्यांना एकच सांगायचं आहे की बा प्रत्येक जण कर्ज घ्या आणि वेळेवर परतफेड करा. माफी ते येईल ते येईल, तो राजकारणाचा भाग आहे, आपल्याला माफी म्हणून काही बघायचं नाही. आता तर शेतीमध्ये एवढं डेव्हलपमेंट झालेलं आहे, तर जुन्या पद्धतीने शेती केल्यापेक्षा नवीन टेक्निकल पद्धतीने शेती जर आपण केली तर बरंचसं उत्पन्नामध्ये खूप फरक पडू शकते. फक्त निसर्गाला दोष देत किंवा आपल्या भाग्याला दोष देत बसून राहण्यापेक्षा नवीन नवीन जर प्रयोग केले गेले आपण, म्हणजे एका शेतामध्ये नवीन नवीन जर आपण उत्पन्न घेतले तर एखादं उत्पन्न गेलं तरी जाऊ द्या, हरकत नाही, पण बाकीच्या उत्पन्नापासून तरी फायदा होईल आपल्याला. ही पद्धती आम्ही गावोगावी जाऊन समजून सांगत असे. त्याच्यातून काय मळे वगैरे करा, मळ्यातून मग त्यांना बोर मारण्यासाठी लोन दिले, विहिरी काढण्यासाठी लोनची सुविधा उपलब्ध करून दिली. या सगळ्यामुळे शेतकरी थोडा स्टँड. पत्रकार बंधूंनी मला प्रत्येक वेळेला साथ दिली त्यावेळेला, आणि ह्याचं एक जे रेकॉर्ड तयार झालेलं होतं या रेकॉर्डच्या माध्यमातून मला नवभारत आणि नवराष्ट्र जी एक संधी दिली, तेव्हा खरंच म्हणजे मराठवाड्याचे तुम्ही एक आयकॉन आहात म्हणून माझी जेव्हा विचारपूस झाली तर मी शक्यतो कुठेच सत्कार स्वीकारत नव्हतो, पण त्यांनी म्हणले बाबा तुमच्यामुळे असं प्रेरणा मिळते प्रत्येकाला की बाबा आपणही म्हणजे बँक अधिकारी म्हणले त्याचा वेळ मिळत नाही, ही जी एक सबब आहे लोकांमध्ये ही थोडीशी दूर होते. संभ्रमावस्था जी एक असते किंवा बँकेत लोकांना वेळ मिळत नाही, पण तुमचं कार्य बघून ते महापुरुषाचं जे काही कार्य होते हे जे तुम्ही सांगता जयंतीच्या निमित्तानं वगैरे, एक प्रकारे सेवाच आहे म्हणे, हे लोकांना समजू द्या. तेव्हा आम्ही मराठवाडा आयकॉन जे हे तयार केलेलं आहे किंवा तुमचे जे कार्य आहे हे सर्वसामान्य इतर कर्मचाऱ्यापर्यंत जाऊ द्या, इतर ठिकाणी जे काही लोक असतील, आता शेतकरीमध्ये सुद्धा खूप लोक नावाजलेले आहेत, त्यांनी जे काही संशोधन केले किंवा कमी एकरमध्ये पण चांगलं उत्पन्न घेत आहेत, अशा व्यक्तीला सुद्धा आयकॉन ही पदवी मिळू शकते. फक्त त्यांनी त्यांच्या त्या त्या भागामध्ये चांगलं कार्य केले पाहिजे, सातत्यानं ते टिकून ठेवलं पाहिजे, एवढं सांगू शकतो. आणि वृत्तपत्र समूहानं माझा जो काही सत्कार केला आणि इथल्या देगलूरच्या पत्रकार बंधूंनी माझा जो एक सत्कार केला, खरं म्हणजे मला सत्काराची गरज नव्हतीच आणि मी सत्कार स्वीकारत नव्हते. ही एक माझी सेवा आहे. सेवा करत असताना सत्कार काय म्हणून स्वीकारायचं? मी त्याही लोकांना बोललो आणि इथल्या पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे, पण ही आमची सेवा म्हणून करतोय आपण, सत्कारासाठी कार्यक्रम नाहीच आहे हा. माझ्याला जोपर्यंत चांगलं होईल, मला परमेश्वर जो म्हणतो आपण, जोपर्यंत चांगला धडधाकट राहील किंवा हिंडण्या फिरण्याची जे काही सवय माझी चांगली असेपर्यंत माझी सेवा अशीच कंटिन्यू घडत राहू, गोरगरीब लोकांचे प्रश्न सातत्याने मांडावं. आणि ओबीसी साठी जे काही अन्याय अत्याचार करणारे जे काही विधायक वगैरे होते ते आम्ही मांडलेले आहेत राजकारणामध्ये. ओबीसी साठी स्कॉलरशिप योजना असेल किंवा हॉस्टेल सारखं असेल, प्रत्येक जिल्ह्याला आज 52 हॉस्टेल्स महाराष्ट्रामध्ये मंजूर झालेले आहेत. विद्यार्थिनीसाठी वेगळं हॉस्टेल आहे, विद्यार्थ्यांसाठी वेगळं हॉस्टेल आहे. त्याच्यामुळे आता ओबीसी कडे सरकारचं पण लक्ष आलेलं आहे. सातत्यानं आम्ही ही जी भूमिका मांडत गेलो त्याच्यातून कुठेतरी आपल्याला पॉझिटिव्ह थिंकिंग मिळत आहे आणि याला सर्व पक्ष म्हणजे सर्व पक्ष आपल्याला मदत करत आहे. त्याच्यामुळे एवढं सांगू इच्छितो, सातत्यानं प्रयत्न करा. कुठलाही क्षेत्र असो तुमचं, त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला सुद्धा संधी आहे मराठवाडा आयकॉन होण्याची. आणि मी एवढंच सांगू इच्छितो की बाबा फक्त कार्य करत राहा आणि पुढच्या वर्षी आयकॉन म्हणून हे तुम्हाला मिळेल अशी मी एक म्हणजे इच्छा किंवा अपेक्षा व्यक्त करतो. आणि देगलूरचा सेकंड नंबर तुम्ही राहाल ही अपेक्षा आपल्या सर्वांकडून व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.